नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता सहावी, त्याचा तिसरा धडा पूर्णांक संख्या आणि त्याचा सरावसंच 7. बघण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर बघू पहिला प्रश्न काय आहे. खालील चौकटीत मोठा चिन्ह आहेत, मोठं लहान मोठेपणाची दोन चिन्ह आहेत आणि बरोबर यापैकी योग्य चिन्ह लिहा. आपल्याला दिलेले आहेत, उदाहरणं दिलेले आहेत, त्याच्यातील आपण योग्य संख्या कोण मोठी कोण छोटी किंवा कोण बरोबर आहे ते आपल्याला काय करायचं आहे, लिहायचे आहे. पहिला प्रश्न काय दिलेला आहे, ऋण 4 आणि 5. तर ऋण 4 हा लहान आहे कोणापेक्षा, 5 पेक्षा, म्हणून आपण काय करणार, हा बाण दाखवणार. 4 हा काय असतो, ऋण हा लहानच असते, धनसंख्यापेक्षा ऋण ही ऋणसंख्या लहानच असते, म्हणून असं दाखवायचं. दुसरा प्रश्न काय आहे, 8 आणि उजव्या बाजूला कोण आहे, ऋण 10. तर मोठा कोण आहे, जी ऋणसंख्या असते ती लहानच असते, म्हणून लहान संख्येकडे आपण ऋणसंख्या बाण दाखवणार. तिसरा काय दिलाय, धन 9 आणि धन 9, म्हणजेच काय दोघे सारखेच आहेत म्हणून बरोबरचे चिन्ह येईल. इथे ऋण 6 आणि 0, हा तर काय ऋण 6 हा शून्यापेक्षा पण काय असतो, लहान असतो, म्हणून आपण हे बाण दाखवणार. पाचवं काय आहे, 7 आणि 4. 7 आणि 4 मध्ये कोण मोठा आहे, तर कोण मोठा आहे, 7 मोठा आहे, म्हणून लहानकडे बाण. आणि 3 आणि 0 मध्ये मोठा कोण आहे, 3 मोठा आहे. ऋण 7 आणि 7 मध्ये मोठा कोण आहे, जो धन असतो तोच मोठा असतो, म्हणून लहान याच्याकडे बाण करणार, म्हणजेच ऋण 7 हा काय आहे, लहान आहे. वजा 12 सॉरी ऋण 12 आणि 5, तर ऋणसंख्या ही काय असते, लहानच असते, म्हणून 5 ही काय आहे, ऋण 12पेक्षा मोठी संख्या आहे. आता ऋण 2 आणि ऋण 8 दिलाय, तर मोठा कोण असेल, ऋण 2च असतो. आता बघू आपण काय, 0 संख्यारेषा, संख्यारेषा तुम्हाला माहीत असेल की नसेल, तर एक अशी संख्यारेषा असते, त्याच्यामध्ये काय 0 असतो, इकडे 1 असतो, उजव्या बाजूला 2 असतो, 3 असतो, 4 असतो, 5 असतो, इकडे ऋण 1 असतो, ऋण 2 असतो, ऋण 3 असतो, ऋण 4 असतो. म्हणजेच आपण जसं उजव्या बाजूला जाऊ उजव्या बाजूला तशी संख्या काय होत जाते? मोठी होत जाते. आणि जसं आपण डाव्या बाजूला जाऊ तशी ती संख्या काय होत जाते? लहान होत जाते. म्हणून बघा काय दिलेलं आहे, कुठे ऋण 2, हा ऋण 2 आणि ऋण 8 कुठे असणार आहे? इकडे कुठेतरी ऋण 8 असणार आहे, म्हणून शून्याच्या जवळ आहे कोण? ऋण 2, म्हणून हा काय आहे? मोठा आहे. कोणापेक्षा? या ऋण 8 पेक्षा. ऋण 1 आणि ऋण 2 मध्ये कोण मोठा आहे? शून्याच्या जवळ कोण आहे? 1, म्हणून कोण मोठा आहे? ऋण 1 मोठा आहे. 6 आणि ऋण 3 मोठा कोण आहे? 6. आणि ऋण 14 आणि ऋण 14 तर दोघेही काय आहेत? सारखेच आहेत, म्हणून आपण बरोबरचे चिन्ह देणार. आणि अशा प्रकारे आपण Saravsanch 7 सुद्धा सोडवलेला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल, शिकवलेलं समजत असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि.